आम्ही एक ऑनलाईन फ्री कन्सल्टेशनचं ॲप तयार केलेलं आहे. त्या ॲपचं नाव आहे स्वराज्य आयुर्वेदिक ॲप. स्वराज्य आयुर्वेदिक ॲप तुम्हाला प्ले स्टोअरवर मिळून जाईल. तिथं जाऊन तुम्ही ॲप नक्की डाउनलोड करा. ह्याचा फायदा काय होईल, कारण हे एक फ्री कन्सल्टेशनचं ॲप आहे. हे ॲप डाउनलोड करून तुम्ही मला केव्हाही प्रश्न विचारू शकता, मी तुम्हाला लगेच रिप्लाय देईन. कशाबद्दल तुम्हाला जर आयुर्वेदिक औषध माहिती पाहिजे असेल, ॲलोपॅथिक औषधाची माहिती पाहिजे असेल, तुम्ही आजारी असाल, तुम्हा घरातले आजारी असतील त्याच्याबद्दल माहिती पाहिजे असेल किंवा कोणत्या आजाराबद्दल माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मेसेज करू शकता, मी लगेच रिप्लाय देईन. तुम्ही बघताय आमचे फॅमिली डॉक्टर मराठी चॅनल, मी तुमचा health ॲडवायझर डॉक्टर महाडिक. आपण काय करतो, मध खातो. मध कशासाठी खातो, त्याचे खूप औषधिक उपयोग आहेत. वजन कमी करायसाठी वापरलं जातं किंवा आयुर्वेदिक औषधाबरोबर सुद्धा मध द्यावा लागतो काय काय वेळेला. पण आपण आता शुद्ध मध मिळणं दुरापास्त झालं आहे. कसं आहे की पहिला गावात मिळत होता, डायरेक्ट काढलेला मध मिळत होता, तो शुद्ध असायचा. पण आता बाटलीतला मध मिळतो, पण तो शुद्ध नसतो. 90% तर अशुद्धच असतो. पण आपल्याला हे कळलं पाहिजे की कोणत्या ब्रँडचा शुद्ध आहे आणि कोणत्या ब्रँडचा अशुद्ध आहे. कारण जर शुद्ध मध असेल तरच आपल्याला त्याचे फायदे होणार आहेत, नाहीतर काय होणारच नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 3 अशा टिप्स सांगणार आहे ज्या वापरून तुम्ही शुद्ध मध, विदाऊट भेसळचा मध ओळखू शकता. सगळ्यात पहिलं म्हणजे काय, तर घरात जर तुमच्या कुत्रा असेल तर तुम्हाला हे ओळखणं सगळ्यात सोपं झालं. कसं, तुम्ही मध खायला द्या, मध विकत आणला, मध खायला द्या कुत्र्याला. शुद्ध जर तो मध असेल तर तो कुत्रा अजिबात तोंड लावत नाही, खात नाही, एवढं लक्षात ठेवा. तुम्ही दुधात मिक्स करून द्या, भाकरीला लावून द्या, चपातीला लावून द्या मध, जर तो शुद्ध असेल तर कुत्रं त्याला तोंड लावत नाही. जर त्याला खायला दिला मध आणि जर कशाला लावून जरी दिला, भाकरीला चपातीला लावून मध दिला, दुधात मिक्स करून दिला तर कुत्रा अजिबात तोंड लावत नाही. आणि जर तो मध कुत्रा खात असेल तर समजून जावा की तो भेसळयुक्त आहे. त्याच्यानंतर दुसरी टेस्ट काय आहे की तुम्ही जो मध आणणार आहे तो वाटीत घ्यायचा आणि त्यानंतर हे करायचं, कशाचं, कापसाची वात करायची. ती कापसाची वात पूर्ण मधामध्ये बुडवायची. बुडवल्यानंतर ती वात पेटवायची. पेटवल्यानंतर जर चरचर आवाज आला पेटवताना तर तो मध हा अशुद्ध असतो. शुद्ध मध जळताना कधीही आवाज करत नाही, तो व्यवस्थित जळतो. आणि चरचर आवाज करत जर असेल तर समजून जावं की ह्यामध्ये भेसळ आहे. तिसरी टेस्ट काय आहे, तर मधाचा जर एक थेंब घ्यायचा, पाणी घ्यायचं वाटीमध्ये आणि तो मधाचा थेंब पाण्यामध्ये टाकायचा. जर तो शुद्ध असेल, शुद्ध मध असेल तर तो मधाचा थेंब हाय असा खाली तळाला जाऊन बसणार. आणि जर मधाचा थेंब तरंगत असेल तर तुम्ही समजून जावा की हा भेसळयुक्त मध आहे. म्हणजे मधाचा थेंब जर पाण्यामध्ये खाली गेला तर तो शुद्ध आणि तरंगला तर तो अशुद्ध.
तर आत्ता मी तुम्हाला 3 स्टेप सांगितल्या, ह्याचा वापर करून तुम्ही शुद्ध आणि अशुद्ध मध ओळखू शकता आणि तुमची फसवणूक टाळू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. मला वाटतंय तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.